नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या दिवशी बँक खात्यावर जमा होणार लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये. पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी जर चॅनल नवीन असेल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. या दिवशी म्हणजेच राज्य सरकारने राज्यभरातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. विशेष म्हणजे या योजनेचे गेल्या काही दिवसापासून सर्वोच्च स्तरावर चांगलीच चर्चा पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने 1 जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी राज्यभरात सुरू झाली आहे. अशातच आता या योजनेचे पैसे फक्त महिलांच्या खात्यावर नेमकं कधी जमा होणार याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र आता याबाबत उत्सुकता संपणार असून योजनेचे पैसे मात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्याबाबत राज्य सरकारकडून तारीख जाहीर करण्यात आली आहे. 15 ऑगस्टला होणार पैसे जमा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्यात देखील ग्रामीण भागातील महिलांसाठी आर्थिक पाठबळ देणारी ठरणार आहे, ज्यामुळे राज्यभरातील सरकारी योजनेमध्ये योजनांचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. अशातच आता राज्य सरकारकडून स्वतंत्र दिनी अर्थात 15 ऑगस्ट रोजी राज्यभरातील योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांना जुलै 2024 या महिन्याची 1500 रुपये ही रक्कम वितरित केली जाणार आहे. 1 ऑगस्टला आज अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1 जुलै रोजी सुरू केली. त्यासाठी 15 जुलैपर्यंत अर्ज करण्याची मुदत देण्यात आली होती. त्यानंतर आता त्यात वाढ करत राज्यभरातील महिलांना या योजनेचे अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अशातच आतापर्यंत ज्या महिलांचे अर्ज दाखल झाले आहेत त्यांचे 15-16 जुलै रोजी तात्पुरते जर तर 1 ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. प्रत्येक महिलांच्या 15 तारखेला पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर 14 ऑगस्टला पात्र महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. साधारणपणे 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व महिलांना ही रक्कम मिळेल असे राज्य सरकारकडून सांगण्यात आले आहे. तसेच यापुढे दर महिलांच्या 15 तारखेला पात्र महिलांच्या बँक खात्यात योजनेचे 1500 रुपये जमा होतील असेही राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे. अर्ज भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे: आधार कार्ड, रॅशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदारांचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, लग्नाचे प्रमाणपत्र. अशाच नवीन माहितीसाठी.